बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN News TV.
Degloor public स्कूलचा उद्घाटन सोहळा. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक खास बातमी देगलूर येथून. देगलूरमध्ये एका नव्या शैक्षणिक क्रांतीला सुरुवात झाली आहे. Degloor Public school या इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. चला, जाणून घेऊया या खास प्रसंगाविषयी सविस्तर. आझाद कॉलनी, देगलूर येथे नव्याने सुरू झालेल्या या शाळेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या शाळेची खासियत म्हणजे ती सीबीएसई पॅटर्नवर आधारित इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, जी डिजिटल आणि फन लर्निंगच्या माध्यमातून मुलांना शिक्षण देणार आहे. शाळेच्या वैशिष्ट्यांमध्ये ऑडिओ व्हिज्युअल तंत्र, स्मरणशक्ती विकास, मुलांवर आधारित नमुना तसेच मजेदार आणि शिकवणाऱ्या उपक्रमांचा समावेश आहे. या उद्घाटन सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते माजी सैनिक श्री रवी वरा प्रसाद, विशाखापट्टणम येथून, तसेच इतर मान्यवर अतिथींमध्ये श्री अशोक मजगे, सिद्धेश्वर मंगल कार्यालय, देगलूर, श्री पांचाडे, केंद्रप्रमुख, देगलूर, श्री मोहम्मद सोहेल, क्रिसेंट ब्लड बँक, नांदेड, श्रीमती घोंगडे, शिवसेना नेत्या, देगलूर, मुमताज बेग, सरपंच, भायेगाव आणि श्री पंकज कुलकर्णी, DNS bank manager, Deglur यांचा समावेश होता. या सर्व मान्यवरांनी शाळेच्या उद्दिष्टांचे कौतुक केले आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. Degloor Public स्कूलमध्ये प्ले ग्रुप, नर्सरी, LKG आणि UKG या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. शाळेचे ध्येय आहे मुलांना शिक्षणासोबतच त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे. येथे मुलांना जग एक्सप्लोर करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्यातील सर्जनशीलता आणि आत्मविश्वास वाढेल. स्थानिक पालकांमध्येही या नव्या शाळेबद्दल प्रचंड उत्साह आहे. डिजिटल शिक्षण आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे ही शाळा देगलूरमधील शिक्षण क्षेत्रात एक नवे पर्व घडवणार आहे, यात शंका नाही. या शाळेच्या माध्यमातून स्थानिक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, Degloor Public स्कूलच्या या नव्या प्रवासाला आजपासून सुरुवात झाली आहे. ही शाळा निश्चितच देगलूरच्या शैक्षणिक क्षेत्रात एक नवा अध्याय लिहील, यात शंका नाही. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Degloor Public school, पत्ता आझाद कॉलनी, देगलूर, जिल्हा नांदेड. सीमा शेख मॅडम, संचालक. मिर्झा शिरीन बेग, संचालक.
आज जो भी हमने स्कूल का ओपनिंग किया है, इसके लिए हमको एक शुभेच्छा देने के लिए हमारे बहुत दूर से हमारे जो एक सर है, एक हमारे मेंटर है, अगर सर नहीं रहते तो हमारा कोई ड्रीम भी नहीं बनता था और ये ड्रीम नहीं बनता था तो आज ये स्कूल नहीं बनता था। हमारे जो छोटे छोटे ड्रीम हैं, सर ने हमको बताया कि किस तरह से उसको फुलफिल करना चाहिए। हमने सर से मोटिवेट होके कदम उठाया कि एक अच्छे एक बच्चों को एजुकेशन देंगे। उसी के साथ साथ हमारे पास ये जो डेमो वगैरह है, ये जो बुक्स है, बच्चों को जैसा कि पढ़ने के लिए बच्चे थोड़ा सा कूका करते हैं, रोते हैं, नहीं पढ़ते, तो इसके लिए ये जो टेडी है, टेडी ये बुक्स को पढ़ाएगा। मतलब अगर बुक को अगर टच करते तो टेडी ऑटोमेटिक बच्चों को पढ़ाएगा। हम ये डिजिटल तरीके से बच्चों को हम अच्छे तरीके से और अच्छे से अच्छा एजुकेशन देने की हम यहाँ से हम एक ध्येय रख के काम करते हैं। और उसी के साथ साथ ये जो भी स्कूल है, ये एक स्कूल मतलब बच्चों को, जो गरीब बच्चे हैं, जो मिडिल क्लास जो बच्चे हैं, उनको एक अच्छे तरीके से अच्छा एजुकेशन मिलना चाहिए। जैसा कि बहुत अच्छे अच्छे एजुकेशन है यहाँ पे सीबीएसई पैटर्न वाले, लेकिन उतना आप मिडिल क्लास फैमिली या फिर जो लो क्लास फैमिली के जो बच्चे रहते हैं, उनको वो उससे क्या रहते हैं, वो महरूम रहते हैं बच्चे जो कि पढ़ाई नहीं कर सकते। जैसा कि इससे इंग्लिश मीडियम हो गया, क्योंकि फीस इतनी बड़ी बड़ी रहती है कि माँ बाप बोलते हैं कि हमने पूरे ज़िंदगी में जितना पढ़ाई नहीं किया उतना तो हमको एक साल में इधर लग रहा है बच्चों को। तो इसके लिए माँ बाप पढ़ाते नहीं बड़े बड़े स्कूलों में। तो हमने उसी के लिए बच्चों के लिए, छोटे बच्चों के लिए जो कि बेसिक उनका पक्का होना चाहिए, उसके लिए हमने स्कूल ओपन किया है। और उसी के साथ साथ आज हमारे पास जो भी व्यासपीठ हमारे जो मजगेपा सिद्धेश्वर मंगल कार्यालय के जो मालक है, वो भी यहाँ पे आए। मैं भी इनका बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँगी। और पांचाल सर है और योगीराज कुलकर्णी सर है, मुमताज़ देसाई है जो कि भाइयों के सरपंच सर है, सभी का मैं यहाँ पे बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। और
अच्छा स्वागत किया, सभी के लिए धन्यवाद। यहाँ पर जितना भी उपस्थित है, तो आज बहुत अच्छा दिन है क्योंकि एक लेडी एंटरप्रेन्योर से एक सोच लेके, बहुत आदमी पैसा कमाने के लिए सोच लेके आता है, लेकिन आदमी को एजुकेट करने के लिए सोच लेके ये स्कूल स्टार्ट किया, Degloor Public school. तो आज बहुत अच्छा दिन है क्योंकि बचपन की एजुकेशन है, अगर जितना अच्छा रहेंगे वो फ्यूचर में बढ़ने के लिए अच्छा रहेंगे। तो बचपन की एजुकेशन के लिए ये फाउंडेशन किया है। तो मैडम, दोनों मैडम और हमारा सीमा मैडम और सरीना बेग मैडम दोनों मिलके ये स्कूल स्थापित किया है। तो दोनों को बहुत बहुत बधाई हो, कंग्रेचुलेशन। क्योंकि अभी बच्चों के एजुकेशन में बहुत, जैसे दूध में मिलावट होता है, इसी प्रकार से बहुत मिलावट है एजुकेशन में। तो एक अच्छा उद्देश्य का साथ, भला छोटा हो सकता है लेकिन अच्छा उद्देश्य के साथ एक अच्छा स्टार्ट करने से बहुत बहुत बड़ा हो सकता है। ये चीज़ को हम मानते हैं। तो इसीलिए आप लोग दोनों के लिए बहुत बहुत बधाई हो।
तुम्ही तशी करा। तुम बोले तो तुम वैसा अगर सोचेंगे और वैसे ही संस्कार बच्चों को देंगे, सबको अच्छा माहौल पैदा करेंगे, तो खुद ब खुद आते बच्चे सीख के, यहाँ पे संस्कार सीखेंगे, बड़े स्कूल में पढ़े, इंजीनियर है, डॉक्टर बनेंगे, मगर संस्कार तुम सिखाने का काम करेंगे। हमारी बेट, मेरे बेटे।
सबसे पहले मेरा नाम रविवर प्रसाद है, मैं विशाखापट्टनम का रहने वाला हूँ। इससे पहले इंडियन आर्मी में जॉब कर रहा था। एक बिज़नेस स्टार्ट किया। स्टार्ट करने के बाद हमारा साथ हमारा बेग मैडम और सीमा मैडम दोनों हमारा साथ स्टार्ट किया. उसके एक सजेशन दिया, आपने इतना कंट्री घूम के आया, सब कुछ करके आया, तो एक अच्छा एजुकेशन अपने बच्चों को तो दे पा रहा है, लेकिन तो साथ साथ में आपको मोहल्ला का जहाँ की अगर आप अच्छे एजुकेशन दे पाएंगे, बहुत बढ़िया रहेंगे करके सजेशन दिया. उस सजेशन के ऊपर आज इस स्कूल को ओपन किया. तो ये स्कूल को देखने के बाद आप लग रहा है आपको 100% यहाँ से बहुत बड़ा काम यहाँ से हो पाएंगे, लोगों को अच्छा एजुकेशन कर पाएंगे. ये तो पक्का 100% है, क्योंकि ये एजुकेशन ऐसा चीज़ है तो लो एजुकेशन मतलब लो प्राइमरी एजुकेशन है, वो अगर सही ढंग से हुआ तो आगे बढ़ के बहुत बड़ा काम कर सकते हैं. हम जब पढ़ाई किया था तो नॉर्मल स्कूल में पढ़ाई किया, तो बड़ा बनने के बाद पढ़ाई में बहुत दिक्कत आया था, लेकिन अगर छोटा लेवल पे ही अच्छा फाउंडेशन मिला तो बहुत बढ़िया रहने वाला है. उस उद्देश्य के साथ आज हमारा जो टॉकिंग टेड है, तो इस एजुकेशन में पूरा लर्निंग बचपन में ही फ्रेंच लैंग्वेज आपको सीखने के लिए मौके मिलेंगे. यहाँ पर अभी फ्रेंच लैंग्वेज मतलब फ्रेंच लैंग्वेज बड़ा बनने के बाद हमको सीखने के लिए बोले तो बहुत मुश्किल है. बचपन में अपना लैंग्वेज फ्रेंच लैंग्वेज बहुत आसान तरीके से ये टॉकिंग टेड है, इस टॉकिंग टेड की वजह से आसान. अभी ये है यहाँ पर स्कूल में कम से कम 10-15 अवेलेबल रहेंगे. हर बंदा, हर बच्चा अपना अगर कोई भी अगर मोबाइल से एडिक्टेड है, अगर इसको एक बार सिखाएंगे, एक बार इसको पढ़ाएंगे, वो कभी मोबाइल में जा ही नहीं सकते. तो ऐसे एजुकेशन इस बेस को यहाँ स्कूल पे लेके आए हमने. पूरा कंप्लीट यहाँ पर स्कूल में एक मतलब 22 बुक है, 22 बुक में मैथमेटिक्स है, सब कुछ है, तो सारा लर्निंग करने के लिए अच्छा मौका मिलेंगे. तो क्योंकि ये एजुकेशन कहीं नहीं है, ये हमने पूरा इंडिया में देखा है. तो उस एजुकेशन को नॉर्मल स्कूल में तो बिल्कुल नहीं हो सकता है ऐसे गांव में वगैरह, लेकिन यहाँ पर आपको यह सारा चीज़ कर पा रहा है, बहुत बढ़िया रहने वाला है. तो आपको बच्चों को यहाँ पर एडमिशन दे सकते हैं, बिल्कुल बेझिझक का है. तो ये दोनों आपको बहुत एजुकेशन करने वाला है और अच्छा अच्छा फैकल्टी भी रखा है, बहुत बढ़िया है. कॉन्ग्रेचुलेशन.
आपण नांदेड जिल्ह्याला या ठिकाणी त्यांची शाळा आहे, त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं त्यांनी शिक्षण देतात आणि आज ते देगलूर या ठिकाणी उपस्थित झालेत. NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामधून फार आनंदाची आणि मोठी बातमी या ठिकाणी देत आहोत. आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये अनेक या ठिकाणी शिक्षणाचे शाळा आहेत, परंतु आज एक नवीन या ठिकाणी शाळा उघडण्याचं धैर्य या ठिकाणी श्रीन मॅडमने केलेलं आहे. आणि आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर पब्लिक देगलूर स्कूल या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे. लहान चिमुकल्यांसाठी त्यांचा बेस आणि त्यांचा पाया मजबूत करण्याचं एक धैर्य या ठिकाणी श्रीन मॅडमनं बांधलेलं आहे. आणि कशा पद्धतीने ह्या शाळेचं पुढचं धोरण असणार आहे आणि या ठिकाणी कोणकोणते सोयीसुविधा आहेत आणि कशा पद्धतीचं एज्युकेशन मिळणार आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. मॅडम, आज आपण या ठिकाणी शाळा उघडण्याचे धैर्य बांधलेलं आहात आणि या एज्युकेशनमध्ये कशा पद्धतीचं असणार आहे?
सगळ्यात अगोदर सगळ्यांचं स्वागत आहे देगलूर पब्लिक शाळेमध्ये. आज आमचं ओपनिंग झालेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं. सगळ्यांचं मी धन्यवाद करते सर्वात अगोदर. आणि आमचं जे बेस आहे सर, म्हणजे की लहान मुलांचा एक बौद्धिक विकास आणि मानसिक विकास व्हावा आणि ते पण चांगल्या पद्धतीने व्हावा, कारण की जे लो, मिडियम आणि मिडल क्लास जे फॅमिली असतात त्यांना चांगल्या प्रकारे बौद्धिक विकास करता येत नाही मुलांचं. कारण कसं असतं, जसं की आता मोठ्या मोठ्या शाळेमध्ये CBSE pattern म्हणतात, मात्र त्याच्यामध्ये नुसतं लूटमार असते. मात्र इथं कसं आहे, तुम्हाला डोनेशन वगैरे काही नाही, नुसतं ट्युशन फीस आहे वर्षाची. मिनिमम कमीत कमी आम्ही ठेवलेली आहे 8,000 रुपये वर्षाची फीस असणार आहे. आणि ते सोबत सोबत मुलांसाठी जे बौद्धिक विकास आणि मानसिक विकास आणि शारीरिक विकासासाठी आमच्या इथे प्ले ग्रुप म्हणजे ग्राउंड पण आहे. आणि त्यासोबत सोबत जे पण स्कूल्सचे जे पण आमचे सिलेबस असणार आहे ते मुलांना चांगल्या पद्धतीने खेळता खेळता शिकावं म्हणून एक डिजिटल प्रकारे आपण ते शिकवणार आहोत मुलांना, म्हणजे की शिक्षणामध्ये काही अडथळा येऊ नये. आणि त्यासोबत सोबत Degloor Public school म्हणजे हे पूर्ण देगलूरसाठी आहे, असं काही मुस्लिमसाठी, नॉन मुस्लिमसाठी असं काही नाही. सगळ्या वर्गातले, सगळ्या जातीचे इथं कोणीही येऊन इथं आपलं ॲडमिशन करू शकता. आणि आपल्या मुलामध्ये जे पण बदलाव ते दिसणार आहेत ते तुम्हाला एका वर्षानंतर ॲटोमॅटिक ते दिसून येणार आहेत. आणि जे आमचे जे पुस्तक वगैरे आहेत ते पण आमचे ते डिजिटल पुस्तक आहेत, जे की मुलं खेळता खेळता म्हणजे की खेळणं पण होतं आणि शिकणं पण होते. जसं की हे जे आहे, जसं हे जे टेडी आहे, हे जे की टेडी आहे हे बोलणारं टेडी आहे. आमचे बेसिक जे आहे ते मुलांचं पक्क व्हावं. जसं की आता हे टेडी आहे, आता मुलं काय करतात, हे पुस्तक उघडतात आणि याला वाचत नाही आणि ते नुसतं बघतात. म्हणजे की बघितल्यानंतर मुलांना काही येणार नाही ना. जर टेडीला जर आपण असं स्टार्ट केलं, समजा ऑन केलं, याला ऑन केल्यानंतर याला इथं टच करायचं, इथं टच होतं इथं. मग इथं जर टच केलं असेल तर तुम्हाला हे मुलं काय करणार आहेत, बघणार पण आहेत आणि ऐकणार पण आहेत. म्हणजे की मुलांचं काय होणार आहे, म्हणजे की एकदा मुलं इथं बघतील आणि ऐकतील तर मुलांचं म्हणजे की गुड. आता सर, आता आपण मुलांना सांगितलं की थँक्यूची स्पेलिंग सांगा तर येत नाही. Thank you easily म्हणतात, मात्र स्पेलिंग येत नाही. जर यानं जर ऐकलं मुलगा आणि इथं thank you जर बघितलं तर त्यांना स्पेलिंग पण ते पाठ करणार आणि त्यांना उच्चार कशा प्रकारे चांगल्या प्रकारे आणखी कशा प्रकारे thank you, आपण काय म्हणतो thank you, thank you जे हे उच्चार कशा प्रकारे सांगणार, हे आपण शब्दाचे उच्चार पण प्रत्येक शब्दाचे उच्चार हे आपण मुलं काय करणार आहे चांगल्या पद्धतीने शिकणार आहेत. आणि त्यासोबत सोबत हे डिजिटलचे पुस्तक
झालं आणि अनुभव जात फार मोठा अनुभवाची या ठिकाणी गरज होती आणि ते अनुभव त्यांनी देशातून नव्हतं विदेशातून सुद्धा या ठिकाणी आणलेला आणि सर्व विद्यार्थ्यांना, लहान चिमुकल्यांना एक त्यांचा बेस आणि त्यांचं मजबूत बेस बनवण्यासाठी एक धैर्य बांधलेलं आणि पाहू शकता या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रमसुद्धा या ठिकाणी शिक्षणासाठी राबविण्यात येणार आहे. आपण पाहू शकता इतर शाळापेक्षा उच्च दर्जाचे शिक्षण या ठिकाणी मिळणार आहे असे या ठिकाणी चित्र दिसून येतो. या ठिकाणी टेडी जे बोलणार टेडी आहे त्याच्या अनुसार सुद्धा लेकरांना एक चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळणार आहे असं सुद्धा या ठिकाणी डेमोसुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. आणि सर्व देगलूर शहरातील नागरिकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते आणि त्यांना विनंती करण्यात येते की पब्लिक स्कूल या शाळेमध्ये आपल्या लहान चिमुकल्यांना आणून ॲडमिशन करावं आणि सोयीसुविधासोबत या ठिकाणी संपूर्ण व्यवस्था देगलूर देगलूर शहरामध्ये आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी बोलणारे अजून काही मान्यवर आहेत, त्यांचीसुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आम्ही घेणार आहोत. आता आपण त्यासोबत या ठिकाणी श्री मॅडम होते, त्यांनी चांगल्या पद्धतीचं आजचं ओपनिंगचं नियोजन करण्यात आलं होतं आणि आपण पाहू शकता संपूर्ण शाळा डिजिटल शाळा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण सोयीसुविधा जे विद्यार्थ्यांना लागणारी आहे, त्यांना कोण्याही प्रकारची अडचण येणार नाही अशी सोयीसुविधा या पब्लिक देगलूर स्कूलमध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे.